Audio Jungle.
वैराग प्राथमिक आरोग्य केंद्रात औषधाअभावी होते रुग्णांची हेळसांड. बार्शी तालुक्याचे आमदार माननीय दिलीप सोपल यांनी नुकताच अधिवेशनामध्ये वैराग ग्रामीण रुग्णालयाचा लक्षवेधी प्रश्न मांडला व वैराग हे तालुका लेवलचे गाव असल्याचे अधिवेशनात सांगितले, परंतु या तालुका लेवलच्या गावातील प्राथमिक आरोग्य केंद्रात औषधाचा तुटवडा आहे. मागणी करून देखील औषधाचा पुरवठा अल्प प्रमाणात होत आहे. परिणामी वयोवृद्ध रुग्णांची मोठी गैरसोय होत असून त्यामुळे त्यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक व मानसिक नुकसान होत आहे. याबाबत आज दिनांक सव्वीस मार्च रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास प्राथमिक आरोग्य केंद्रातील अधिकारी तीर्थ यांना विचारणा केली असता त्यांनी आपण औषधाची नियमित मागणी करत असल्याचे सांगितले, परंतु वयोवृद्ध रुग्णांना औषध न मिळाल्याने त्यांना नाईलाजाने दुसऱ्या ठिकाणाहून औषध घेण्याशिवाय पर्याय उरत नाही. याचा मोठ्या प्रमाणात त्यांना त्रास होत आहे. जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया.
काय म्हणते तुम्हाला?
बाहेर नाही घ्या.
बाहेर नाही घ्या.
नाही, डॉक्टर डोळा तपासलेला.
डोळं तपासलेला. हां, तुम्हाला बी बाहेर नाही घ्या म्हणलं का? बरं बरं. गाव जाऊ मावशी, तुम्ही कुठल्या गाव जाऊ? जवळगाव जाऊ. औषध कुणी दिले लिहून? हे बाहेरच्या औषधांना म्हणून लिहून दिले का? हा, तुम्हाला बी दिले का मावशी? दिले तुम्हाला? तुम्हाला बी दिले का? बाहेर बाहेरच्या औषधांना म्हणून लिहून दिले का सरकारी दवाखान्यातनं? बरं, तुम्हाला बी दिले का? बरं बरं.